कारण स्वयंसेवकाची उणीव खूप भासणार आहे आणि हिंगोली जिल्ह्यातल्या सगळा अकाउंट आलेला आहे. कशी सेवा करायची, काय करायचं, कोण रस्ता करायचा, कोणी कोण लोकांना सेवा द्यायची याचे अनुभव आहेत. तुम्हाला जर जबाबदारी शक्य झालं, जर पार पाडली, एका घरातून एक सेवक, मराठा सेवक, स्वयंसेवक म्हणून मुंबई, कारण एका घरातून एक जर तुम्ही तिथं लोकांची सेवा करायला दिला तर तिथं बसून राहणाऱ्याची संख्या पन्नास ते पंचावन्न लाख राहणार. बसून राहणाऱ्याची सांगतोय तुम्हाला, येऊन जाणाऱ्याची पाच कोटीपेक्षा जास्त होणार. सगळे नोकरदार वर्ग, सगळे डॉक्टर, वकील, शिक्षक, जे जे आपले नोकऱ्याला आहेत, व्यवसाय आहेत, उद्योगपती आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, राजकारणी मराठी आहेत, हे सगळा वर्ग एकोणतीस ऑगस्टलाच आपल्यासोबत येणार आहे. त्यामुळे एकोणतीसला ऑगस्टलाच पहिल्यांदा आपण मुंबईला गेलतो, त्यापेक्षा पाच पट जास्त मराठी यावेळेस मुंबईत घुसणार आहे. त्यामुळं जर ही जबाबदारी तुम्हाला पार पाडता आली तर खूप चांगलं होईल. एका घरातून जर एक तुम्ही स्वयंसेवक मराठ्यांच्या सेवेसाठी दिला तर चांगलं आहे, कारण सगळ्या टीमा सगळ्यांनी वाटून घेतल्या. पाच हजारापेक्षा जास्त पाण्याच्या टँकरची तयारी आपण करतो. तुमच्या जिल्ह्यातून पाण्याचे टँकर पाठवता आले तर ती मदत होईल. डॉक्टरांच्या टीमा सगळे डॉक्टर लोक तयार करायला लागलेत. आपल्याला एक हजारापेक्षा जास्त ॲम्ब्युलन्सची आवश्यकता पडणार आहे. तिथं डॉक्टर, मला जेवढं बोलता येईल तेवढंच बोलतो आता, कारण तोंड कोरडं पडायला. डॉक्टरांनी त्यांच्या सगळ्या टीमा तयार केल्या. एक हजार ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर त्यांना लागणारे त्यांचे आरोग्य सेवक सोबत घ्यायले ते आपल्या सेवेसाठी, कारण ह्यावेळेस आरपारची लढाई खेळायची. पावसाचे दिवस आहेत, पोरांना ताप येऊ शकते, सर्दी खोकला होऊ शकतो पावसात, त्यामुळं डॉक्टर हा खूप महत्त्वाचा घटक या आंदोलनातला राहणार आहे. म्हणून आपल्याला जितके जितकं काय करता येईल तितकं आपण करा. कोणी माझ्या आता बोलताना लक्षात आलं, कोणीतरी ग्रुपवर का त्या सोशल मीडियावर तर टाकतंय, आम्हाला इकडं सत्कार करायचा आहे, आम्हाला तिकडं सत्कार करायचा आहे, पैसे द्या. कुणीतरी अकाउंट काढलेत असं मला आत्ता सकाळी ऐकायला मिळालं. त्या मुंबई रस्त्यावर जायच्या मार्गावर का कुंकड काढलेत काही मेळ लागत नाही. आपण तसे काही पैसे कोणाला मागत नाहीत, तसे पैसे कोणी कोणाला समाजाने देऊ नये. लोकांनी मध्ये दुकानदाऱ्या चालू केल्या, आपण त्या दुकानदाऱ्या बंद केलेल्या आहेत सगळ्या मराठ्या लुटायच्या.
ज्याला जे करायचं ते मनाने करतेत. असं काही पण कोणी करण आणि कोणी दिले असले तर तुमच्या माघारी घ्या, पुन्हा मी बोलू देणार नाही. समाज उंचीवर न्यायचा सोडून त्याला बरबाद नाही करू शकत आपण. पुन्हा शेवटी जाताना तुम्हाला एक विनंती आहे, आजपासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातलं लेकरू तुमचा सक्का भाऊ सक्की बहीण समजा. इतके तुटून पडा ना की महाराष्ट्रात हिंगोली जिल्ह्याची बरोबरी कुणीच नाही केली पाहिजे, इतक्या ताकदीनं मोर्चा काढा. आम्हाला तुमच्याकडून ती अपेक्षा आहे, तुम्ही इथून पाठीमागं ते केलेलं आहे आणि तुमच्या आजच्या उपस्थितीवर सिद्ध होत आहे. मुसळधार पावसात जर तुम्ही एवढ्या ताकदीने येऊ शकता तर मुंबईला हिंगोली जिल्ह्यातला एकही जातवान असल मराठा घरी राहणार नाही याची खात्री आम्हाला द्या. बघा, जागे व्हा आणि जिंकू लागा जातीला. माझ्या माझ्या समाजाचे हार होता कामा नाही, ही जबाबदारी तुमची आहे. माझं शरीर या उपोषणानं खूप वेदना आहेत, मी तुमचा लई थोड्या दिवसाचा पाहुणा आहे, मी कधी मरण माहीत नाही, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय एक पाऊल बी मागं सरकार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. माझ्या समाजानं हट्ट लावून धरलाय, त्याला लेकरं बाळं मोठे करायचे, त्याला पोरीबाळी मोठे करायचे, त्या समाजाच्या लेकराची हार होऊ देऊ नका, ही तुमची जबाबदारी आहे. समाजाच्या लेकराला खाली मान घालावं लागेल, समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही मराठीने पाऊल उचलू नका. समाजाचे लेकरं आनंदी सुखी राहिले पाहिजेत याची जबाबदारी सगळी तुमच्यावर आहे. पोरगा आणि पोरगा आत्महत्या करू शकत नाही, आनंदाने जगतील. पण तुम्ही जर एकोणतीस ऑगस्टला घरं सोडले नाही तर समाज हरू शकतो, समाजाच्या लेकराचा अपमान होईल. समाजाच्या लेकराचा अपमान होऊ देऊ नका, ही तुमच्या पायाला हात लावून विनंती करून सांगतो तुम्हाला. कुठल्याच परिस्थितीत समाजाचं वाटोळं होऊ देऊ नका. तुमचं माझं एखाद्या वेळेस पटल नाही पटल नाही पटलं तरी चालल, तुम्ही मला बोलू नका, मी तुम्हाला बोलणार नाही, पण तुम्हाला आणि मला समाजाचं वाटोळं करायचा अधिकार कोणीही दिलेला नाही. समाजाच्या लेकराचं वाटोळं होता कामा नये. समाजाच्या लेकीबाळी, समाजाचे पोरं बाळं ताईट मान करून रस्त्यानं जगले पाहिजेत, हे काम करायची जबाबदारी तुमची आहे. मराठे जर सगळे मुंबईकडे निघाले तर मराठ्यांचे लेकरं आनंदी होणार आहेत, सुखी होणार आहेत. कारण शिकणारे लेकरं म्हणणार आहेत, आमचा बाप, आमचा आजा, आमचा भाऊ, आमचा चुलता, काका, मामा आम्हाला येताना आरक्षणच आणणारे, इतके आनंदित लेकरं पाहिले पाहिजे. त्यामुळं एकाही घरातल्या मराठ्याने एकोणतीस ऑगस्टला गैरहजर राहायचं नाही, ही जबाबदारी तुमची. तुटून पडा. तुमच्या अंगात जेवढी ताकद आहे त्यापेक्षा दुप्पट तुटून पडा. माझं दुखतंय, मी आजारी आहे, तरी रात्रंदिवस रातपाट एक करतोय म्हणल्यावर तुम्ही तर चालते बोलते धडधाकट आहे, तुम्ही तर माझ्यापेक्षाही शंभर पट जास्त पुढं पळायला पाहिजे. माझा एवढाच हट्ट आहे तुमच्या पायापाशी, एवढ्या वेळेस माझी जात जिंकू लागा आणि जातीच्या डोक्यावर गुलाल टाकू लागा, एवढीच तुम्हाला विनंती. ही लढाई काही करून आपल्याला जिंकायची, हार होऊ द्यायची नाही. तुम्ही फक्त हिंगोलीतल्या घराघरातल्या मराठ्यांनी घर सोडा, तुमच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायची जबाबदारी माझी, ह्यो शब्द आहे माझा तुम्हाला. आता मुंबई पूर्ण आरक्षण घेतल्याशिवाय सोडायची नाही, या तयारीला लागा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हात जोडून सांगतो, एकही घर, गल्ली, गाव सोडू नका. एकही नेता, सरपंच असेल, कोण सदस्य असेल, कोण सभापती असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक असेल, सगळ्यांना हातापाया पडून सांगा की एवढ्या वेळेस मुंबईला चला. ही जबाबदारी तुमच्या खांद्यावरती. आणि मी आता जालन्याकडे निघतोय, तर मला दवाखान्यात जावंच लागणार असं वाटतंय. आपली बैठकही चांगली झाली आणि आता वेळ बी भरपूर झाला आहे, आम्हालाही लांबचा प्रवास आहे, संध्याकाळ होणारी जायला. जाताना तुम्ही दमाने जा, पण एक गोष्ट जाताना कधीच विसरू नका, समाजाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली सोपी समजू नका. माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचा अपमान होता कामा नये, त्यांनी खाली मान घालून जगतील असं कामा नये. सगळ्यांनी हिंगोली जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी काम बाजूला फेकायचं आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला निघायचं. सव्वीस ऑगस्टलाच हिंगोली जिल्हा अंतरवालीत मुक्कामी आला पाहिजे सभा. धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय. आता फोटो नाही निघले पुढं नाराज होऊ नका, जय शिवराय घातला नाराज होऊ नका, भेटलो नाही नाराज होऊ नका. लक्ष एकच ठेवा की आपल्या लेकरा बाळाचं कल्याण आपल्याला करायचंय. आरक्षण हाच विषय डोळ्यासमोर ठेवा.